समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीकडील मराठी व उर्दू माध्यमाच्या 128 मुख्याध्यापक, शिक्षक, पदवीधर विषय शिक्षकांच्या ऑनलाईन समुपदेशन पद्धतीने येथील व्ही. स. खांडेकर विद्यालयात पारदर्शक पद्धतीने बदली प्रक्रिया पार पडली. आज महानगरपालिकेचे उपायुक्त कपिल जगताप, प्रशासनाधिकारी RV Kamble यांच्या उपस्थितीत सकाळी 9:30 वाजता बदली प्रक्रियेस सुरुवात झाली. सर्वप्रथम मुख्याध्यापक, मुख्याध्यापक वेतन घेणारे शिक्षक, सहाय्यक शिक्षक, महापालिका फंडातील शिक्षक, पदवीधर विषय शिक्षक यांच्या बदली प्रक्रिया पार पडली. दुपारनंतर उर्दू माध्यमातील मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षकांची बदली प्रक्रिया पार पडली. 4 मुख्याध्यापक, 6 मुख्याध्यापक वेतन घेणारे, 86 सहाय्यक शिक्षक, 8 मनपा फंडातील शिक्षक, 12 विषय शिक्षक गणित, विज्ञान आणि भाषा, 3 उर्दू मुख्याध्यापक व 9 सहाय्यक शिक्षक अशा एकूण 128 शिक्षकांची बदली प्रक्रिया विना तक्रार यशस्वी पार पडली. आयुक्त तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त कपिल जगताप, प्रशासनाधिकारी RV Kamble, कार्यक्रमाधिकारी रसूल पाटील, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, विजय माळी, चंद्रकांत कुंभार, कर्मचारी अजय गोसावी, नचिकेत सरनाईक, अविनाश लाड, सचिन पांडव, संजय शिंदे आणि शांताराम सुतार यांनी बदली प्रक्रियेचे यशस्वी नियोजन केले. तर शिक्षक संघटनेचे सुधाकर सावंत, उमेश देसाई, विलास पिंगळे, द्रोणाचार्य पाटील, दिलीप माने, विजय सुतार इत्यादींची उपस्थिती होती.
कोल्हापूर महानगरपालिकेचे प्रशासक सन्माननीय के मंजुलक्ष्मी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 10 जून 2025 रोजी जे कोल्हापूर महानगरपालिकेतील शिक्षक आहेत, ज्यांना 7 वर्ष पूर्ण झालेले आहेत, असे बदलीपात्र शिक्षकांची समुपदेशनाद्वारे बदलीची प्रक्रिया आज दिनांक 10 जून रोजी पार पडत आहे. यामध्ये मुख्याध्यापक संवर्गाचे 4 लोक, मुख्याध्यापक वेतन घेणारे 6 लोक, सहाय्यक शिक्षक 84 लोक आणि भाषा विषयाचे 8 लोक असे आणि मनपा फंडातले 8 लोक असे 128 शिक्षकांच्या सर्वसाधारण बदल्या ची प्रक्रिया आज सुरळीतपणे पार पडली. यामध्ये शिक्षण समितीचे जे सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी व जे बदलीपात्र सर्व शिक्षक आहेत या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे सदरची जी प्रक्रिया आहे ही सुरळीतपणे पार पडली व स्क्रीनवरती समुपदेशनाद्वारे पारदर्शकपणे सदरची प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा कोणत्याही प्रकारचा कुणाचा तक्रार प्राप्त न झाल्याने सदरची प्रक्रिया ही सुरळीतपणे पार पडलेली आहे. तर मी सर्व शिक्षकांचं, सर्व शिक्षक संघटना व आमचे शिक्षण समितीचे सर्व कर्मचारी व अधिकारी यांचं अभिनंदन करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.